उशीर झाला मामा, तिकडे थांबलो होतो, दुकानात गेलो.
अडोरे का
हा सोडता.
अठरा सौ बॉय, साडे अठरा एकोणीस सौ साडे उनतीस दोन हजार बॉय, दोन हजार पच्चीस पचास एकवीस एकवीस सौ रुपये एकवीस सौ रुपये बीटी के करो. पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार दोन हजार पचास एकवीस एकवीस साडे एकवीस बावीस सौ बॉय, बावीस सौ बावीस सौ क्या बावीस सौ बावीस सौ बावीस सौ रुपये लिखो एम करो. एक हजार बारा पंधरा सोळा साडे सोळा सतरा
मित्रांनो, हा लाल कांदा होता. तर मित्रांनो, लाल कांदा जो आहे तो आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपण एम एम बागवान यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजारभाव पाहत आहोत Solapur येथून. तर मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा होता, बावीसशे रुपये गेला आहे. आणि जो गोल्टी माल होता मित्रांनो, दोन हजार रुपये गेलेला आहे.
अठरा सौ बॉय, साडे अठरा एकोणीस दोन हजार बॉय, दोन हजार पचास दोन एकवीस सौ बॉय, एकवीस सौ रुपये एकवीस जाते क्या एकवीस सौ रुपये एकवीस सौ रुपये एकवीस
मित्रांनो, हा लाल कांदा होता आणि मोकल साईज होता.
एक हजार बारा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा अठरा सौ अठरा सौ रुपये लिखो ठीक करो.
मित्रांनो, एकवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, आज आवक वाढली आहे, मागणी थोडी कमी झाली आहे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. त्यामुळे बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आणखीन एक दोन वकल मोठ्याचे पाहूयात आणि मित्रांनो सांगूयात की आज हायेस्ट मार्केट काय गेलं.
आठ सौ बॉय
मित्रांनो, आपण एम एम बागवान यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, पाहूयात हा काय रेट जातो. मित्रांनो, फकडी माल आहे, पाहूयात काय रेट जाते.
क्या बीस बीस मिनट बस एक हजार ग्यारह बारा बारा साडेबारा तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा तेराशे पन्नास जाते का तेराशे पंच्याहत्तर चौदा सौ बॉय चौदा सौ चौदा सौ चौदा सौ रुपये लिखो.
मित्रांनो, चौदाशे रुपयाने फकडी गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात एक नंबर क्वालिटीचा माल काय जाता होय जातो. मित्रांनो, लाल कांदा आहे, डबल पत्ती आहे, पाहूयात काय रेट जाते.
मामू दो हजार दो हजार रुपये एकवीस सौ बॉय एकवीस सव्वा एकवीस सव्वा के साडे एकवीस बावीस सौ बॉय बावीस सौ बावीस सौ बॉय बावीस बावीस सौ बावीस सौ बॉय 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 बावीस सौ बावीस सौ सव्वा बावीस सव्वा बावीस सव्वा बावीस काय तो देवा दे आप फेको पकड़ी फेको सव्वा बावीस सव्वा बावीस सव्वा बावीस
आप सवा बाईस बोलो, क्या बोलना, दो हजार में माल आले सवा बाईस में.
बावीस सौ पच्चीस.
चलो.
बावीस सौ पच्चीस, बावीस सौ पच्चीस, बावीस सौ पचास, पंच्याहत्तर, तेवीस सौ रुपये, तेवीस सौ धंदे क्या, तेवीस सौ दो, तेवीसशे रुपये, तेवीस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ रुपये लिखो.
मित्रांनो मित्रांनो डबल पत्ती माल होता, मोकर साईज होता मित्रांनो, तेवीसशे रुपये गेला आहे. मित्रांनो पाहूयात हा माल काय रेट जातो. मित्रांनो गोल्टी माल आहे, पाहूयात काय रेट जाते. डबल पत्ती आहे.
पंधरा सोळा सोळा सतरा सौ अठरा सौ रुपये, अठरा साडे अठरा एकोणीस, एकोणीस सौ रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस झाले क्या, एकोणीसशे रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, चलता क्या, एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीसशे रुपये. हम जाने एकोणीस सौ, एकोणीस सौ रुपये देखो.
मित्रांनो लाल कांदा होता, डबल पत्ती होता, गोल्टी होती मित्रांनो, एकोणीसशे रुपये गेला आहे. मित्रांनो आज बाजारभावामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आज घसरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो जे काल सव्वीसशे सत्तावीसशे रुपये माल जात होते मित्रांनो, आज चोवीसशे ते पंचवीसशे रुपये जात आहेत मित्रांनो.
एक हजार ग्यारह
आज पाहिले तर दोनशे ते तीनशे रुपयाने घसरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो आज आवक वाढली आहे, ते म्हणजे थोडी वाढलेली आहे, जास्त पण नाही.
बॉय
पस्तीस गाडी फक्त कालच्या तुलनेमध्ये वाढलेली आहे. पण मित्रांनो लगेच बाजारभावामध्ये बदल झाला आणि बाजारभाव हे घसरले मित्रांनो. पाहूया मित्रांनो, हा एक मोठा कांदाचा वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातो.
ग्यारह बारा अठरा अठरा साडे अठरा एकोणीस दोन हजार बॉय दोन हजार पच्चीस दो हजार पच्चीस दो हजार पच्चीस दो हजार पचास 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 दोन हजार पन्नास पंच्याहत्तर दो हजार पंच्याहत्तर एकवीस रुपये एकवीस रुपये. जाओ डबल एक दो डबल एक हाँ एकवीस रुपये एकवीस रुपये. कोण आहे शेतकरी कोण आहे? चौदा चौदा पंधरा
मित्रांनो साडे एकवीसशे रुपयांनी तो माल गेला. मित्रांनो पाहूयात हे गोल्टी आहे,
सोळा सोळा बॉय साडे सोळा साडे सोळा पावणे सतरा पावणे सतरा सोळा सौ पंच्याहत्तर सोळा सौ पंच्याहत्तर सोळा सौ पंच्याहत्तर मध्ये को
सोळाशे पंच्याहत्तर रुपये मित्रांनो गोल्टी गेलेला आहे. मित्रांनो आज पाहिले तर बाजारभावामध्ये घसरण आहे मित्रांनो. मित्रांनो आपण काल व्हिडिओ बनवला होता मित्रांनो की बाजारभावामध्ये पुढे काय बदल होईल त्याविषयी मित्रांनो व्हिडिओ बनवला आहे, तो मित्रांनो तुम्ही नक्की पाहू शकता. मित्रांनो, आपण एम एम बागवान यांच्या आडतीवर लाईव्ह बाजार पाहिले Solapur येथून. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? बाजारभाव घसरण झाले का कमी झाले का वाढले? तर मित्रांनो, पुढील काळात तुम्हाला काय वाटते, बाजारभाव वाढतील का कमी होतील आणि आवक कशी राहील याविषयी मित्रांनो माहिती नक्की द्या आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो खूप खूप धन्यवाद.